नमस्कार. आठवणीतील किस्से भाग क्रमांक पाच यामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण दिवसेंदिवस या सिरीजला खूप प्रेम देत आहे, असंच प्रेम आपलं राहू द्यात. आज काही नाटकाच्या संदर्भातील काही गमती जमती आज मी शेअर करणार आहे. खरं तर थिएटर किंवा नाट्यकला ही खूप सिरियस कला आहे आणि त्याला आवड म्हणूनही करता येतं. आज त्याला व्यावसायिक दृष्टिकोनाने आपण पाहिलं तर त्यातही करिअर करता येतं, परंतु ह्याची शिकण्याची प्रोसेस अत्यंत कठीण आहे. परंतु जर यात आपण आपली चुणूक दाखवली, कसब दाखवलं, कौशल्य दाखवलं तर अभिनय क्षेत्रात मग ते नाटक असेल, सिरियल असेल किंवा सिनेमा असेल किंवा आता ओ टी टी प्लॅटफॉर्म पण आहे, या सगळ्या ठिकाणी आपण उत्तम अभिनय करू शकाल. आणि नाटकाशी संबंधित इतरही ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्यातसुद्धा आपण प्रावीण्य मिळवू शकता. परंतु मी एक अभिनेता या अंगानेच या नाट्यप्रवासाकडे पाहिलं आणि त्या दृष्टिकोनानेच वाटचाल केली. तर त्या संदर्भात जेव्हा प्रयोग सादर करायचा असतो तर साधारण तालमीची जी प्रोसेस आहे, रिहर्सलची जी प्रोसेस आहे ती आणि ॲक्च्युअल प्रयोग. आणि गंमत हीच आहे की आज दिग्गज किंवा नामांकित नट नट्या म्हणा, आपण ॲक्टर्स म्हणा, हे रंगभूमीकडे का वळतात तर नाटकाला रिटेक नसतो. आणि ही जी एक्साइटमेंट असते किंवा ही हे जे चॅलेंज असतं, हे आव्हान आहे, ते पेलण्याची कुवत आणि ताकद ही एका कलावंतामध्ये निर्माण होते ती थिएटरमुळे. आणि म्हणून प्रतिथयश कलावंतसुद्धा सिनेमातले किंवा सिरियलमधील हे पुन्हा नाटकाकडे वळतात आणि स्वतःला पुन्हा नव्याने एक रिफ्रेश करतात आणि म्हणून ते एक चॅलेंजिंग प्रकार असतो. आणि ऐन वेळेला काही गोष्टी घडतात अशा की ज्या सांभाळून घेणं फार गरजेचं असतं आणि त्याच्यातून बऱ्याचदा गंमत घडते. ऑफकोर्स त्यावेळेला खूप गोची होते किंवा वांदे होतात, पण नंतर आठवून आपण त्याच्यावरती खूप हसतो. असेच दोन तीन किस्से मी माझ्या नाट्यजीवनातील आपल्याला ऐकवितो. आपणही त्याच्याशी रिलेट करू शकता. आपण जर त्या क्षेत्रात काम केलेलं असेल तर आपल्याला त्याची अधिक गंमत येऊ शकते. तर पहिला किस्सा जो आहे तो आम्ही तो एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा, की ज्या वेळेला खऱ्या अर्थाने नाट्यक्षेत्रात, एकांकिका क्षेत्रात मी काम करायला लागलो. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमच्या इथे एक नाटकाचा मराठी एकांकिका करण्याचा एक संच, एक ग्रुप तयार झाला सुंदर असा. आणि आमचं त्यावेळचं सगळ्यांचं गुडलक म्हणा की संतोष पवार आजच्या घडीचा नामांकित लेखक दिग्दर्शक हा त्यावेळेस आम्हाला लाभला. त्याचं दिग्दर्शनातील पहिलं पाऊल हे डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय वडाळ्यातून त्याने टाकलं. आणि I N T करायची असल्याकारणाने I N टीला एक वेगळं वलय होतं, आजही आहे, त्यावेळेसही होतं, त्याच्या आधीही होतं. आणि त्या अनुषंगाने जुलै महिन्यातच पायाभरणी सुरू केली. आणि सुरुवातीला आम्ही कुमार कला केंद्र आणि आणखीन एक स्पर्धा आम्ही केली. तर संतोषने एक गोष्ट प्रकर्षाने त्यावेळेला केली, आम्हाला ती जाणवली नाही, की डायरेक्ट I N T स्पर्धेला जर संघ उतरवला तर कदाचित थोडं अपयश येण्याची शक्यता असते. म्हणून मग आधी आम्ही केदार शिंदे लिखित प्रतिक्रिया ही एकांकिका केली. आणि त्यानंतर आम्ही भास की आभास ही एकांकिका केली आम्ही भवन्स कॉलेज चौपाटीचं. तर अशा दोन एकांकिकेमुळे कॉन्फिडन्स आला आम्हाला आणि मग I N टीची तयारी सुरू झाली. खरं तर आम्हाला काहीच कळत नव्हतं कुठली स्पर्धा काय, त्याचं महत्त्व वगैरे. आणि I N टीला अटेन्शन नावाची संतोषची स्वलिखित पहिली एकांकिका जी त्याने लिहिली, त्यानेच दिग्दर्शित केली. आणि मॉक प्ले होता तो, जवळजवळ आम्ही चाळीस ते पंचेचाळीस कलाकार त्याच्यामध्ये होतो. पोलिसांचा प्रचंड ताफा त्यात दाखवला होता आणि पोलिसांची एक बाजू आणि सुशिक्षित बेरोजगार जे अतिरेकी कारवायांकडे वळतात असा एक ग्रुप. अटेन्शन हीच एकांकिका की ज्या एकांकिकेवरून नंतर मग केदार शिंदे याने ऑन ड्युटी चोवीस तास हा सिनेमा केला. आणि याची अनाऊन्समेंट संतोषने खूप भारी बांधली होती. जी ऑर्डर्स असतात पोलिसांच्या किंवा आर्मीच्या, त्या पद्धतीने याची अनाऊन्समेंट सुंदररित्या तयार केली होती. आणि मी एन सी सी केली असल्याकारणाने मला थोडंसं ते सोपं पडलं. तर ती जबाबदारी माझ्यावरती होती की मी थोडंसं एक मिनटाभरात तुम्हाला ती झलक करून दाखवतो. डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय सहर्ष सविनय सादर करीत आहोत अटेन्शन. आणि मग ते पायांचा आवाज धाप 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 धाप.
धाप धाप आवाज ते सगळे आमचे कलाकार करायचे. आणि मग लेखक दिग्दर्शक संतोष पवार आणि मग इतरांची नावं वगैरे या पॅटर्नमध्ये सगळी अनाउन्समेंट केली. आणि अनाउन्समेंट झाल्यानंतर बऱ्याचदा काय होतं होत होतं की या बाजूला माईक असायचा अनाउन्समेंट करण्याचा, आणि अनाउन्समेंट करून कर्टन ओपन व्हायच्या आधी मला त्या बाजूच्या विंगेत जाय जायला लागायचं. तर मी धावत जायचो कर्टन ओपन व्हायच्या आधी, शेवट करायचो आणि शेवटचा अनाउन्समेंट झाली की धाप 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 तो पायांचा आवाज वाढत जायचा आणि मग त्यात तो कर्टन बाजूला जायचा आणि मी पळत पळत त्या विंगेत जायचो, असं ते ठरलं होतं. <clears throat> तर आम्ही I N T पण केली होती. म्हणजे हा किस्सा I N टीचा नाही आहे, हा किस्सा आहे मृगजळचा. मग त्याआधी आम्ही I N टीचा प्रयोग केला, मग उन्मेषचा केला आणि हा तिसरा प्रयोग मृगजळचा होता. तर ते सगळं असं हॅबिच्युअल झालं होतं. आणि त्या एकांकिकेत आमची एक मैत्रीण ही मूळ ती साऊथ इंडियन मुलगी, पण तिला प्रचंड काम करायची आवड, तर तिला विदाऊट डायलॉग असलेलं कॅरेक्टर दिलं जायचं, पात्र दिलं जायचं. तर फक्त मुवमेंट अशी होती. आणि त्या एकांकिकेत एक सीन असा होता की एक एका मंत्र्याच्या मुलीला आम्ही किडनॅप करतो असा तो सीन होता. आणि ती मुलगी मुलीचा रोल हा ही करायची आणि ती दांडिया खेळायला जाते मैत्रिणींबरोबर आणि त्या दांडियाच्या ठिकाणाहून आम्ही तिला किडनॅप करतोय असा तो किस्सा होता. आणि मग असं झालं की ती पहिल्या अनाऊन्स म्हणजे अनाऊन्समेंटपासून ती विंगेत अशी उभी असायची आणि तिच्या हातामध्ये अशा त्या स्टीलच्या लांब दांड्या असायच्या, दांडिया, आणि ती घेऊन ती अशी उभी होती. आणि एके दिवशी म्हणजे त्या पर्टिक्युलर प्रयोगाच्या वेळेला ती दुसऱ्या विंगेत न थांबता पहिल्या विंगेत थांबली. आणि मी जो इथून धावत सुटलो अंधारात, तर जो विंगेत घुसलो ना, तर तिच्या हातातल्या त्या दोन्ही दांडिया स्टीलच्या डायरेक्ट माझ्या नाकात. आणि पिनड्रॉप सायलेन्स लागतो. मी ओरडू पण शकत नव्हतो. मी ती कळ इतकी सोसली, इतकी सोसली की कर्टन ओपन झाला, लाईट्स आल्या आणि जेव्हा लाईट्स आल्यावर माझ्या डोळ्यातून गळा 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 अश्रू वाहत आहेत. आणि तिला वाटलं की एकांकिकेचं स्पर्धेचं मला टेन्शन आले आणि म्हणून मी रडतोय. तर ती मला धरून तिसऱ्या विंगेपासून आतमध्ये घेऊन गेली आणि मला म्हणाली, "हे रो मत रे, इतना क्यों टेन्शन ले रहा है, अच्छा होएगा सब, अच्छा होएगा." आणि तुम्हाला सांगतो की एखाद्या मित्राला शिव्या घालाव्या अशा कचकचीत शिव्या मी तिला दिल्या. मी भान पण विसरलो की काय चाललंय आणि काय नाही. इतकं मला दुखत होतं. आणि ते सगळं प्रकार तो घडला. म्हणजे अशा खूप साऱ्या गमती जमती आहेत. आणि दुसरा किस्सा तुम्हाला मी सांगतो की भास की आभास नावाचं एक सुंदर एकांकिका आहे केदार शिंदेची आणि ती आम्ही करत होतो. आणि रस्त्यावरती कागद गोळा करणाऱ्या दोन मुलांची ती कथा आहे आणि त्यांना आयुष्यात शेवटचे सहा तास मिळतात आणि त्या सहा तासामध्ये त्यांना हवं तसं ते जगू शकत होते, हवं ते मागू शकत होते. ते सगळे त्यांना काय म्हणतो आपण, यमदूत त्यांना दे देणार, ते सगळं ते मिळवणार ते. परंतु ज्यांचं आयुष्यच इतकं खडतर गेलंय तर त्यांची मागणी पण फार मोठी नसते. म्हणजे ते त्यांना जेवायचं असतं किंवा खायचं असतं, ते मग त्याला म्हणतात की देशील आम्हाला, आम्हाला मागेल ते देशील देशील, मग ते आम्हाला मिसळपाव. तर ते मिसळपावसुद्धा त्यांच्यासाठी मोठी गोष्ट होती. असं ते सगळे एक एक गोष्टी मागत जातात आणि सहाव्या तासानंतर ते यमदूत येतात आणि ते दोघे असे सेंटरला बसलेले आहेत स्टेजच्या, त्यांच्या हातात दोरी आहे आणि शेत असं ते खेळत आहेत आणि मग ते दोन्ही यमदूत येतात आणि असं ॲक्शन करतात आणि ती रशी रशी तुटते आणि ते पडतात आणि मरतात. असं असं थोडंसं ते होतं. आता ते यमदूत येण्याची एक म्युझिक होती, तर ती म्युझिक जी आहे ती काय आमच्या यमदूतांना ऐकायला नाही गेली. आमचे दोन्ही यमदूत विंगेतच तसेच, आणि आम्ही आमचे डायलॉग घेतोय. मी आणि माझा सोबत मित्र होता विनय नावाचा, आम्ही ती भूमिका करत होतो गण्या आणि बाळ्याची. आणि विनय हा कायम मला सांगायचा, अशोक ॲडिशन घ्यायला शिक, ॲडिशन घ्यायला शिक. आणि माझा सक्त विरोध, म्हटलं नाही नाही, जे ठरलेलं आहे तेच, फालतूगिरी दुसरं काय नाही करायचं. आणि हे ठरलेल्या म्युझिकला न आल्यामुळे म्युझिक संपलं, आमचे जे डायलॉग होते ते संपले. आता हे पुन्हा यायला काहीतरी क्यू पाहिजे. मग ती त्यावेळेला कसं होतं, कॅसेट होती, मग ती रिवाइंड होणार बाय हँड आणि मग ती लागणार, म्हणजे साधारण एक मिनिटाचा अवधी होता. आणि मग विनयने पहिले ॲडिशन टाकलं, विनयने ॲडिशन टाकलं तर त्याला मी दुसरं ॲडिशन दिलं त्या एकांकिकेशी संदर्भातच. आणि हे सगळं करता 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 त्याने पुन्हा म्युझिकवाल्याने आमच्या रिवाइंड केली, ती योग्य ठिकाणी प्ले झाली. मग ते दोन यमदूत आमचे आले बाबा, आणि मग तो पुढचा पॅच झाला आणि एकांकिकेचा शेवट झाला. म्हणजे असं पण होतं. आणि ह्याच्याशी आणखीन एक जोडलेला किस्सा आहे, तो मी ह्याच्या शेवटाला सांगतो. तिसरा किस्सा असा की कामगार कल्याणची स्पर्धा होती दोन अंकी नाटकाची, आणि नरक is best म्हणजे स्वर्ग नरक मधला नरक, नरक is best नावाची ना नावाचं नाटक आम्ही करत होतो. आणि त्यामध्ये यम, यमदूत, देव वगैरे असे सगळे प्रकार होते. आणि त्याच्यामध्ये असा एक सेंटरला कट्टा आहे आणि त्या कट्ट्याच्या पुढे नाट्य घडतंय, बरेच वेळ घडतं नाट्य, वीस पंचवीस मिनिटाचं. आणि मग यम आणि यमदूत पृथ्वीवरती येतात आणि ते आपापसात बोलत असतानाच मागून गणपती प्रगटतो. तर हा जो गणपती आहे हा नाटकाच्या सुरुवातीपासून, कर्टन पडल्यापासूनच तो त्या कट्ट्याच्या मागे लपून बसायचा. आणि त्या पर्टिक्युलर सीनला तो असा फटकन बाहेर यायचा ना, तर एक पंच पण यायचा आणि थोडंसं अट्रॅक्टिव्ह पण वाटायचं. आणि आम्ही संध्याकाळी प्रयोग आहे म्हणून सकाळी आम्ही रंगीत तालीम करतोय, रंगीत तालीम करतोय. यम यमदूत म्हणून आम्ही, मी यमदूत करत होतो, यम माझा एक दुसरा मित्र करत होता. आणि आम्ही डायलॉग घेतोय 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 घेतोय. गणपती प्रगट होण्याचा क्यू आला, हा काय बाबा रिस्पॉन्स देणार, बरं आम्ही मागे वळून बघू पण शकत नाही, म्हणून तिथे आम्ही थोडं ॲडिशनवर खेळलो. पण किती खेळणार ना खेळून खेळून. आणि ॲडिशनवर खेळतोय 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 खेळतोय, एका मोमेंटला आम्ही थांबलो. म्हटलं बस यार, मागे वळून बघतोय तो तसं अवजड पायाने चालत येतोय. म्हटलं अरे वाक्य बोल ना, काय करतोय, ये ना. अरे नाही माझ्या पायाला मुंग्या आल्या. म्हटलं प्रयोगाला आले असते असतं काय केलं असतं? नाही बोलतो आता लक्षात आलं की काय करायला पाहिजे. तर हा प्रयोगाच्या वेळेला घडलेला किस्सा आहे, पण रंगीत तालमीच्या वेळेला घडलेला किस्सा आहे. आणि प्रयोगाला आणखीन एक किस्सा घडला संध्याकाळी त्याच वेळेला. तर ह्या नाटकात एक काय म्हणतात त्याला, मिल कामगार आहे, युनियनचा स्ट्रॉंग असा, आणि संप सुरू आहे, सहा महिने संप आहे, त्याच्यामुळे कामगारांच्या घरी अत्यंत वाईट अवस्था आहे, खाण्यापिण्याला काही नाही वगैरे, असे डायलॉग्स आहेत. आणि मिल कामगाराच्या वडिलाचा सीन आमचा एक मित्र करत होता. आणि संध्याकाळी सातचा प्रयोग कामगार कल्याणचा स्पर्धेचा, साडेसहा झाले आणि ती भूमिका जो सादर करत होता वडिलांची, त्याचं नाव आदिनाथ. आज तो हयात नाही आमच्यात. तर मी म्हटलं Adinath everything is okay, ready आहेस? हां हां, मग एकदम सगळं कॉस्ट्युम बिस्ट्युम मेकअप बिकअप. आणि आदिनाथच्या गळ्यात एक सोन्याची चेन, आदिनाथच्या हातात ब्रेसलेट, दोन्ही कानात सोन्याच्या बाल्या, असा आदिनाथ रेडी म्हणून सांगतोय. म्हटलं आदिनाथ अरे हे चेन आणि हे, अरे म्हटलं डायलॉगच झाल्या, सहा महिने झाले घरात खायला कण नाही अन्नाचा, आणि तू एवढं सोनं घे अंगावर घेऊन स्टेजवर जाणार. अरे नाही बुटक्या, माझी आयटम येणार आज नाटकाला, यायला काढ बोललो पहिले सगळं बघ. आणि सगळं काढलं. शेवटी बोलतो एक बाली तर राहू दे ना यार, असं पूर्व परंपरागत आमची चाललेली आहे, तर किती वाईट दिवस आले तरी आम्ही ते विकलं नाही वगैरे, असं होऊ शकतं ना. मी म्हणजे काय बोलायचं ते बोललो, बोललो ठेव तू, मला काय फरक नाही पडत. तर असा हा सर्व किस्सा. आता जो मगाशी मी तुम्हाला भास की आभासचा सांगितलं होतं, यमदूत वगैरे त्या ह्याचा, तर आम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट शो मिळाला होता. कुठे मिळाला ते पण सांगतो तुम्हाला, बी पी टी कॉलनी वडाळ्याला. आणि तिथे अशी पद्धत होती की दोन ग्रुप्स होते प्रोग्राम ऑर्गनायझिंग करणारे त्या कॉलनीतले, आणि ते आलटून पालटून एक एक वर्ष त्यांचा त्यांचा कार्यक्रम करायचे. तर ज्या ग्रुपचा कार्यक्रम असायचा त्यांचा विरोधी ग्रुप तो कार्यक्रम कसा फ्लॉप करता येईल ह्याच्याकडे पूर्ण लक्ष देऊन असायचा. आणि हे सगळं गणित आम्हाला बिलकुल माहीत नाही. आणि भास की आभास एकांकिका आम्ही तिकडे करणार होतो. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला, बॅकस्टेजला आम्हाला मदत करायला त्यावेळेला आला होता आजच्या घडीचा खूप उत्तम अभिनेता संजय खापरे, ह्या वेळेला बॅकस्टेज करायचा आमचा. आणि आम्ही गेलो वडाळ्याच्या त्या थिएटरमध्ये कॉलनीच्या, आणि इतका गोंधळ, इतका गोंधळ, इतका गोंधळ, बिलीव्ह नाही करणार तुम्ही की माईक बिक सगळं होतं, तरी देखील एकांकिका सुरू झाल्यावरती आमचा आवाज हा पहिल्या रांगेत जात नव्हता. चार मिनिटं पाच मिनिटं आम्ही डायलॉग बोलतोच आहे, मी आणि विनय. शेवटी पेशन्स तुटला माझा पण, आणि मी त्याच ॲक्शनमध्येच म्हणजे, अरे विनय बंद करायचं का आपण? तर तो पण म्हणतो हा करू तर शकतो. मी म्हटलं पैसे मिळालेत का? हो हो अगदी पूर्ण मिळालेत. म्हटलं ताबडतोब बंद करूया. असं करून आम्ही पाच सात मिनिटांनी त्या नाटक आटोपशीर घेतलं. एकांकिका थांबवली आम्ही आणि आम्ही आमचे निघून आलो. म्हणजे असाही अनुभव. आणि दुसरा ह्या संपूर्ण घटनेशी आणखीन एक जोडला गेलेला, ही घटना आहे साधारण एकोणीसशे शहाण्णवची, शहाण्णव किंवा सत्त्याण्णव असेल. आणि त्या काळात सबर्बमध्ये म्हणजे मुंबई उपनगरामध्ये चायनीज नव्हतं आलं, इंट्रोड्यूस नव्हतं झालं, सिटीमध्ये मिळायचं फार मोजक्या ठिकाणी. आणि वडाळा स्टेशनच्या बाहेर चायनीजचा स्टॉल होता एक, आणि पैसे तर मिळाले होते आम्ही. तर मग संजय विनया वावले, ए चायनीज खा चायनीज खा. तर त्यावेळेला आमची धारणा कशी होती त्यावेळची की चायनीज म्हणजे जे आपण ऐकीव होतो की यात चाय चायनीज लोक झुरळ खातात, पाल खातात, उंदीर खातात. मी म्हणलं यार हे सगळं आपल्याला नको. ते अरे नाही चा ह्याच्यात चिकन असतं, चिकन असतं, काय प्रॉब्लेम. आणि तो इतका वाईट अनुभव होता, इतका वाईट, म्हणजे काय माहिती टेस्ट ती अप्लाय नाही झाली किंवा काय नाही. तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, दादर स्टेशनला येऊन मी पुन्हा बुर्जी पावच खाल्ला. Thank you.